आता एक धक्कादायक बातमी आहे धाराशिवच्या उमरगा शहरातून उमरगा शहरापासून अगदी तीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या कर्नाटक आळंद आणि गुलबर्गा दरम्यान गेल्या काही दिवसात कर्नाटकातून उमरगा येणाऱ्या अवैध वाहतूक होणाऱ्या रेशनच्या तांदळाच्या गाड्या कर्नाटकात पकडल्या जात आहेत वाहन चालक म्हणतात उमरग्याला निघालोय पण उमरगा शहर परिसरात प्रशासन चुप्पी साधत असल्यानं गोरगरिबांच्या तोंडातला घास नेमका कोणत्या बड्या उद्योजकांच्या वशात जातोय असा सवाल सर्वसामान्य जनतेतून चर्चेला जातोय पाहूया हा एन टी व्ही न्यूजचा विशेष रिपोर्ट दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला गुन्हा क्रमांक शहाण्णव दोन हजार पंचवीस यामध्ये कर्नाटक पोलिसांनी उमरगा शहराकडे रेशन तांदूळ आणणारे वाहन जप्त करत पिकअप गाडी आणि एक्क्याऐंशी तांदळाच्या बॅगा असा एकूण सात लाख एक्केचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आणि आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय ही कारवाई केरीबोसगा क्रॉस गुलबर्गा येथे झाली असून कलबुर्गी पोलिसांनी ही कारवाई केली आहे दुसरी कारवाई आहे दिनांक तेवीस मार्चला कर्नाटक राज्यातील आळंद पोलिसांनी कारवाई करत तक्रारदार शरण बसप्पा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करत अवैधरित्या कर्नाटक सरकारचा रेशन तांदूळ उमरग्याला येताना पकडून तब्बल नऊ लाख स सत... तब्बल नऊ लाख त्र्याहत्तर हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आणि आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय हा गुन्हा क्रमांक त्रेसष्ट दोन, दोन, दोन हजार पंचवीस आता दिनांक सव्वीस मार्चला बुधवारी रोजी पुन्हा कर्नाटक पोलिसांनी कारवाई करत वाहन पकडले गुन्हा क्रमांक एकोणसाठ दोन हजार पंचवीस यामध्ये एक महिंद्रा पिकअप आणि तेहतीस तांदळांच्या बॅगास एकूण दोन लाख सत्तावन्न हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय कर्नाटक राज्यातील विश्वसनीय सूत्रांनी एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय की कर्नाटक सरकारचा बहुतांश रेशनचा तांदूळ हा उमरगा औद्योगिक वसाहतीतील एका मिलमध्ये दररोज मोठ्या प्रमाणात येत असतो महाराष्ट्र राज्यातील प्रशासकीय अधिकारी याकडे जाणीवपूर्वक डोळे साख करतात कर्नाटक सरकार असो वा महाराष्ट्र सरकार जे अवैध आहे ते अवैध असणार गोरगरिबांच्या नावे येणारा रेशन तांदूळ जर असा मोठ्या प्रमाणात काळ्या बाजारात विक्री होत असेल आणि काही उद्योजक गरिबांच्या तांदळावर अबजोपती होत असतील तर हाच आहे का विकास यालाच म्हणायचं का विकास आणि विकसित भारत कर्नाटक राज्यातील काही सामाजिक कार्यकर्ते समोर येऊ लागलेत रेशनचा माल उमरग्याला जाताना स्वतः पकडून कर्नाटक पोलिसांना सांगू लागले तर महसूल विभाग करतोय तरी काय हा प्रश्न जनतेतून विचारला जातोय एवढ्या मोठ्या प्रमाणावर कर्नाटकचा रेशन तांदूळ महाराष्ट्रात येतोय उमरगा शहरात दररोज येत असेल तर उमरगा महसूल विभाग पुरवठा विभाग यावर चौकशी का करत नसेल का डोळ्यावर पट्टी बांधून उमरगा प्रशासन चुप्पी साधत असेल असे बरेच प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित आहेत याबाबत एन टी व्हीच्या हाती गेल्या काही एफ आय आर कॉपी लागल्या आहेत त्यावर हा भाग पहिला वृत्तांकन आहे यानंतर लवकरच पुढील भागात आणखीन सविस्तर पाहू तत्पूर्वी उमरग्यातील सामाजिक कार्यकर्ते अण्णासाहेब पवार काय म्हणाले पाहूया वीस वीस पंचवीस पंचवीस ट्रक आपल्या उमरग्या तालुक्या शहरामध्ये येत आहेत आणि त्या शहरातल्या गाड्या उमरग्या तालुक्यात पकडू शकत नाहीत पण आज कर्नाटक तालुक्यामध्ये गेली सात दिवस झालं हा गाड्या पकडत आहेत हे सर्वसामान्याच्या कष्टकऱ्यांच्या तोंडातले तांदूळ जे आहेत हे शेतकऱ्याच्या कष्टकऱ्यांच्या ज्या जे बेरोजगार लोक आहेत ते राशनच्या दुकानात जातात त्या लोकांचं तोंड फक्त तांदूळ पुसल्या ग करत करत असतात हे लोक आणि हा माल हा दोन नंबर धंदा आहे हे तांदूळ आपल्याला कर्नाटकमधून उमरग्या शहरामध्ये येतात असता हे ये पंचवीस पंचवीस एवढा काळा मोठा धंदा या उमरग्या शहरामध्ये चालत असतो आणि इथलं प्रशासन मग झोपलंय का विचार करा बांधवांना विचार करा माझ्या माय बापांनो एवढं मोठं जर राखेड आपल्या उमरग्या खूप दिवसापासून चालला ह्या तांदळाचा धंदा हा काय करतात ज्या गरीबाच्या पोटाचा अन्न आहे ज्या गरीब कष्टकऱ्यांचं जे अन्न आहे ज्या राशनच्या दुकानात मिळतं हा राशन त्या शेतकऱ्यांच्या फक्त तोंडाला पुसल्या एवढं करतात आणि बाकीचा नंतर नंबर दोन नंबर धंदा हा लोक चालवतात हा लोक हा धंदा चलवून कोट्यादी शाबजवधी झाले आणि या सर्व काय तर या आपण विचार केला पाहिजे हे जर दुसऱ्या तालुक्यामध्ये कर्नाटक भागामध्ये गाड्या पकडत असतील व उमरग्या प्रशासनातले जे एस डी एम असतील तहसीलदार असतील पुरवठा अधिकारी असतील तुम्ही झोपलात का तुम्ही जर ठरवलं तर ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू शकतात आणि ह्या लोकांना जेलमध्ये घालू शकतात अरे किती दिवस शांत बसणार किती दिवस उमरग्या शहरामध्ये अशा धंदे देणार आहोत माझी विनंती आहे आणि तुम्हाला माझं सांगणार आहे अण्णासाहेब पवार झाले पाहिजे ह्याच्या मार्क्सचा सूत्रधार कोण आहे कळला पाहिजे नाहीतर येणाऱ्या काळात ही गाड्या पकडून प्रशासनावरच प्रश्नात्च्या विरोधात मी आमरण उपोषण करण्याचा इशारा या ठिकाणी तुम्हाला देतो प्रतिनिधी आयुब शेख सह सचिन बिद्री एन टी व्ही न्यूज मराठी उमरगा धाराशिव